पुणे विभाग पुणे विभागामध्ये सहाशे पस्तीस गाव आणि वाड्या इथं टँकरनी पाण्याचा पुरवठा आहे. इथं सातशे पंचावन्न टँकर आज प्रत्यक्ष सेवेत आहेत. त्याच्यामध्ये बारामती, पुरंदर, माण, खटाव, कोरेगाव, जत, आटपाडी, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, माढा, सोलापूर हे ट्रॅडिशनली या भागात पाण्याची समस्या असते, ती आत्ताच त्या ठिकाणी झालेली आहे. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये साधारणतः दहा हजार गावं अशी आहेत की जिथं टँकरने पाणी पुरवठा ही करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामध्ये आत्ता दहा हजार पाचशे बहात्तर टँकर प्रत्यक्ष ऑपरेशनमध्ये आहेत. आता हे आजच्या तारखेला दहा हजार पाचशे बहात्तर, या तारखेला गेल्या वर्षी किती होते याचा आकडा जर घेतला तर आपल्याला अंदाज येईल. गेल्या वर्षी एक हजार एकशे आठ होते, अकराशे आठ, आणि ॲज अगेन्स्ट आज दहा हजार पाचशे बहात्तर.